मिनिटं आभार मान, 2 मिनिटं आभार मानू का? आभार मानू, आभार मानू.
पोराओ, 2 मिनिटं शांत राहा, 2 मिनिटं शांत राहा, 2 मिनिटं, 2 मिनिटं शांत राहा, 2 मिनिटं शांत राहा, 2 मिनिटं शांत राहा पोराओ. आभार मानू द्या मंत्री महोदयाला.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
2 मिनिटं शांत राहा.
भवानी जय शिवाजी. धर्मवीर संभाजी महाराज की. मान्य जरांगे पाटलांचा.
गणपतीची आरती होईन बरं का यांच्या आभार मानल्याच्या नंतर.
माझे मंत्रिमंडळातले सहकारी माननीय नामदार शिवेंद्रराजे भोसले साहेब, माननीय नामदार जयकुमारजी गोरे साहेब, माननीय उद्योग मंत्री उदय सामंतजी, माननीय परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक साहेब, राणा जगजितसिंग आमचे आमदार महोदय, आमचे खासदार चव्हाण साहेब, व्यासपीठावर सर्व या मराठा आंदोलनाला पाठिंबा देण्याकरता या उपस्थित सर्व माझे बांधव भगिनी, राज्यभरातून आलेले सर्व माझे मावळे, सर्व पत्रकार बंधू आणि उपस्थित मित्र हो, मी प्रथमतः राज्य सरकारच्या वतीने माननीय जरांगे पाटील साहेबांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की आपल्या या मराठा बांधवांच्या लढ्याचं नेतृत्व करताना अतिशय निस्पृह आणि निस्वार्थी पद्धतीनं त्यांनी आजचा हा दिवस आपल्या सर्वांना दाखवलेला आहे. मला राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांचे आभार मानायचे आहेत. आपल्या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा पवार साहेब त्यांचे या ठिकाणी आभार मानायचे आहेत. आणि या मंत्रिमंडळातील माझ्या उपसमितीमध्ये असणारे आमचे सर्व सहकारी, मग गिरीश महाजन साहेब आहेत, चंद्रकांत दादा पाटील, दादाजी भुसे, माणिकरावजी कोकाटे, आशिषजी शेलार, या सर्व आणि माझ्या या उपसमितीमध्ये कार्यरत असणारे आमचे सगळे अधिकारी, सामाजिक न्याय विभागाचे सचिव, विधी न्याय विभागाचे सचिव, गृह खात्याचे सचिव, अन्य सर्व विभागाचे जे अधिकारी होते आणि सगळे कर्मचारी, त्यांनी अहोरात्र हे घडवून आणण्यासाठी जे काही प्रयत्न केलेत ते सगळ्या माझ्या अधिकारी आणि कर्मचारी बांधवांचा सुद्धा मी या निमित्तानं आभार व्यक्त करतो. माझ्या मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांचा आभार मानतो की हा निर्णय करताना अतिशय एक दिलानं, एक मतानं हा निर्णय त्यांनी घडवून आणला आणि म्हणून मला वाटतं आजचा आपला दिवस आपल्याला ऐतिहासिक क्षण आपल्याला साजरा करता आला. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी विशेष करून या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक दिवशी माझ्याबरोबर चर्चा केली, काय मार्ग निघतो म्हणून त्यांनी मार्गदर्शन केलं आणि मला वाटतं हे सगळं जे आरक्षण देण्या या आजच्या निर्णयाच्या संबंधामध्ये जो विशेष पुढाकार राहिला, मला मनापासून आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. टाळ्याच्या गजरात आपण त्यांचं अभिनंदन करावं अशी माझी विनंती आहे. त्यांना सहकार्य करणारे आमचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब पवार साहेब यांचं आपण टाळ्याच्या गजरात अभिनंदन करावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. मी पुन्हा एकदा माननीय जरांगे पाटील साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. हा जो आपला योद्धा आहे, मी त्यांना योद्धा म्हणतो मुद्दाम, शेवटी ही लढाई तशी सोपी नाही आहे, सोपी नव्हती. मला वाटतं एक असा योद्धा आपल्याला मिळाला, समाजाला मिळाला, त्यातून समाजाचं जे परिवर्तन आहे ते झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि जरांगे पाटील साहेबांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आश्वासित करू इच्छितो की आमच्या महायुती सरकारनं, आमच्या राज्य सरकारनं जे जे आश्वासन आपल्याला या GRच्या रूपाने दिलेलं आहे ते सगळे आश्वासन निश्चितपणे आम्ही पूर्ण करून दाखवू अशा प्रकारची खात्री पाटील साहेब मी आपल्याला देतो. मनापासून आपलं अभिनंदन करतो. माझी सगळ्या मराठी बांधवांना विनंती आहे, जे राज्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आलेले आहेत, आपण अतिशय शांतप्रिय आहात, शांततेच्या मार्गाने आपण परत घरी जायचं आहे, कुठं अनुचित प्रकार घडणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आपल्या मराठा बांधव हा किती शिस्तप्रिय आहे हे आपल्या सगळ्या राज्याला आणि जगाला दाखवून द्यायचं आहे. तुमच्या सगळ्यांच्या असीम प्रयत्नातून, त्यागातून आज हे मिळालेले जे यश आहे, माननीय जरांगे पाटलांच्या नेतृत्वाला मिळालेले जे यश आहे, ते यश हे आपल्या सगळ्यांना अधोरेखित करायचं आहे. मी मनापासून पुन्हा एकदा जरांगे पाटील साहेबांचं आणि आपल्या सगळ्या तमाम मराठी बांधवांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि मनापासून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना जाण्याकरता शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य परमेश्वराने द्यावं आणि हे आजचा जो निर्णय झाला आहे तो पूर्णतेला जाण्यासाठी परमेश्वरानं आम्हाला इच्छाशक्ती प्रदान करावी अशी विनंती करतो. मनापासून धन्यवाद. आता आपण गणपतीच्या आरतीला आपण सगळे उपस्थित राहावं, उभं राहावं अशी विनंती करतो. मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बांधवांनो, या मीडियाच्या प्रतिनिधींना जे तुम्ही भरभरून प्रेम दिलं, या मीडिया प्रतिनिधींसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आरतीची तयारी करा.
आणि पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणच्या सगळ्या मराठा बांधवांना आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. जो लढा 2023 मध्ये जरांगेंनी अंतरवाली सराटीमधून सुरू केला होता, 7 वेळा त्यांनी उपोषण केलं. हे 8वं उपोषण होतं त्यांचं मुंबईमधलं आणि 5 दिवसांच्या या उपोषणाचं फळ म्हणजे जरांगे पाटील यांनी सरकारकडनं आपल्या मागण्या मान्य करून घेतलेल्या आहेत. आमचं आणि सरकारमधलं वैर आता संपलं असं जरांगे पाटील यांनी या ठिकाणी जाहीर केलंय. त्यांचे अश्रू या ठिकाणी थांबत नाहीये.
अखेर जरांगे पाटील हे मुंबई.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.